फ्रेंड्स, कसे आहात? शीतल व चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज असं छान असा पदार्थ आहे तो म्हणजे रताळ्याचे घाऱ्या. तर हे रताळे मी छान असे शिजवून घेतलेले आहे. पाहू शकता तुम्ही मी कसं शिजवून घेतलेले आहे. खूप छान अशा पद्धतीने शिजवून घेतलेले आहे. त्यासाठी लागणारं साहित्य, रताळं मी शिजवून घेतले, इथं चवीनुसार मीठ आहे, अर्धी वाटी गूळ आहे, वेलची पावडर आणि जायफळ पावडर आहे एक चमचाभर आणि हे गव्हाचं पीठ आहे. तर चला आपण आता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. मी आता हा गूळ छान असं विरघळून घेणार आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. रताळी आपली गोड असतात त्यामुळे जास्त गोड नाही आणि मी जास्त पाणीसुद्धा नाही ओतणार आहे. आपल्याला जास्तही नाही पाहिजे, एवढंच पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आता हे मी विरघळून घेते गूळ. आपला गूळ विरघळत आहे तोपर्यंत मी हे आपल्याला छान असं मॅश करून घ्यायचं आहे रताळं. या पद्धतीने मी मॅश करून घेतलेलं आहे. थोडंसं चवीनुसार मीठ घालत आहे यामध्ये, जास्त घालायचं नाही. वेलची पूड आणि जायफळ आहे ते घालत आहे. आपलं तोपर्यंत गुळाचं पाणी गार होत आहे तोपर्यंत मी हे पीठ वगैरे मिक्स करून घेत आहे. तुम्हाला किती करायचे आहेत, मला एक वाटी घेतलेलं आहे, लागेल असं मी परत पीठसुद्धा घेणार आहे. गुळाचं पाणी मी गाळून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला यामध्ये मिक्स करायचं आहे आणि आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. काही असं म्हणजे रताळे खिसून सुद्धा केलं जातं, मी हे शिजवून केलेलं आहे. आता ह्याचे आपल्याला छान आपण जशी चपातीची कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे कणिक मळून घ्यायचे आहे. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा होतं होतं हे देण्यासाठी खूप छान लागतं. लहान मुलं आवडीनं खातात आणि असं रताळं खाल्लं जात नाही, तर या पद्धतीने नवीन काहीतरी करून मुलांना दिल्यानंतर ते आवडीने खातात. या पद्धतीने मी गोळा छान मळून घेतलेला आहे. मी पाच मिनटं गोळा असंच ठेवणार आहे. आपल्याला पिठीसुद्धा लागणार आहे. या पद्धतीने मी गोळ्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही एक छान चपातीसारखा जरी लाटाला म्हणजे गोळा एक लाटून घेतला तरी चालेल. आता या पद्धतीने थोडंसं याला पीठ लावून आपण इथे छान मध्यम आकारामध्ये, जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही आपल्याला लाटून घ्यायचं. तोपर्यंत मी इकडे तेल गरम करत ठेवलेलं आहे. या पद्धतीने लाटून घेतलेले आहेत. हे इथे तळायचं चालू आहे माझं. पाहू शकता किती टंब अशी फुगलेली आहे. रताळ्याच्या घाऱ्या छान मस्त दिसत आहेत. छान असे तळ तळून घ्यायची आहे आपल्याला. जास्त तांबूस कलर नाही पाहिजे आपल्याला. पाहू शकता कशी फुगत आहे घाऱ्या, मस्त फुगत आहेत आणि छान पण दिसत आहेत.
एक छान भाजत आली की मग दुसरी सोडायची. माझे जास्त मोठे नाही त्यामुळे दोन दोन बसत आहेत तेलामध्ये. पाहू शकता माझ्या घाऱ्या कशा छान टंब अशा फुगलेल्या आहेत. ह्या तुम्ही अशा कोरड्याही खाऊ शकता किंवा आपण गुळाचंही गुळवणी करतो त्या खाऊ शकता किंवा आणि ह्या तुम्हाला जास्त दिवससुद्धा राहू शकतात. खूप छान ह्याच्या तुम्ही कापण्यासुद्धा बनवू शकता. खूप छान पद्धतीने होतात. आवड माझे जर व्हिडिओ पूर्ण आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.